वर्षभरात जेव्हा पण आपली चटपटीत लोणचं खाण्याची इच्छा झाली तेव्हा आपण असं चटपटीत लिंबाचं लोणचं घरी बनवतो. तर हे लोणचं बनवताना काही गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्यावं लागतं, ते म्हणजे लिंबाचं लोणचं बनवताना लिंबाची जी साल आहे ती कडवट लागायला नको, शिवाय ती वातड देखील व्हायला नको, लागलीच तुटायला हवी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे लोणचं झटपट व्हायला पाहिजे, तेल न वापरता उपवासाला देखील चालेल असं हे लोणचं आपण बनवणार. तर मंडळी त्यासाठी संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा व अशा छान रेसिपी नेहमी बघायच्या आहेत तर आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला लिंबू कसे हवे, तर लिंबू अशा प्रकारे संपूर्ण पिवळसर म्हणजेच पिकलेले हवे आणि याची साल आहे ती आपल्याला पातळ हवी, जाडसर सालीचे लिंबू निवडू नका. आता सगळ्यात आधी लिंबाची साल कडवट लागायला नको यासाठी आपण आधीच काही उपाय करूया. तर गरम पाणी मी यात टाकत आहे. तर तीन दिवस सतत आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे, म्हणजे दररोज आपण याचं पाणी बदलवायचं. तर सतत तीन दिवस गरम पाण्यात भिजत घातल्यामुळे आपल्याला दोन फायदे होतात. पहिलं म्हणजे लिंबाच्या सालीचा कडवटपणा बऱ्यापैकी निघून जातो आणि दुसरं म्हणजे लिंबू हे लागलीच सॉफ्ट झालेली असतात. तर अशा प्रकारे दररोज गरम पाणी आपण टाकून व्यवस्थित हे झाकून घ्यावं. तर आज चौथ्या दिवशी तुम्ही बघू शकता लिंबाचा रंग बदललेला आहे आणि गरम पाण्यामुळे हे मस्तपैकी सॉफ्ट झालेले असतात, म्हणजे जो रस आहे आतला तो अगदी सैल झालेला असतो. आणि गरम पाणी सतत तीन दिवस टाकल्यामुळे दुसरा फायदा असा होतो की जी साल आहे त्याचा वरचा कडवटपणा हा बऱ्यापैकी आधीच निघून गेलेला असतो. तर आता पुढची तयारी, आज आपण लोणचं बनवणार, तर त्यासाठी आता मी यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि याला आपण असं व्यवस्थित कोरडं पुसून घेऊ, म्हणजे हे जास्त दिवस देखील टिकेल, याला बुरशी येणार नाही. तर व्यवस्थित पुसून झाल्यावर पंधरा ते वीस मिनटं मी फॅनखाली हे सुकवून घेतले, म्हणजे यावर पाण्याचा अंश नाही. आता पुढची तयारी म्हणजे आपल्याला हे कापायचे आहेत. तर कापताना ज्या आकारामध्ये आपल्याला फोडी हव्या आहेत त्या आकारामध्ये फोडी करून घ्यायच्या आणि महत्त्वाचं म्हणजे यातील ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण एखादी बी राहिली तर काही हरकत नाही, मात्र जास्त बिया जर राहिल्या तर ते लोणचं कडवट लागतं, म्हणजे जो रस्सा आहे तो कडवट लागायला नको, शिवाय बी देखील दाताखाली दाबली गेली तर तो कडवटपणा उतरतो. तर अशा प्रकारे मी फोडी करून घेतल्या आहे, काही मोठ्या आकारात काही लहान आकारामध्ये, आणि जेवढं शक्य होईल तेवढ्या बिया मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर आता वळूया मोजमापाकडे. तर आपल्याला जे साहित्य लागतील ते कसे आणि किती घ्यावे. तर लिंबू हे आपले सातशे ग्राम वजनी प्रमाणामध्ये होते, त्यासाठी दोन चमचे तिखट घेतलेला आहे. नंतर आपल्याला लागेल एक चमचा मीठ, सेंधव मीठ मी वापरत आहे, आणि एक चमचा असं जिरं मी कुटून घेतलेलं आहे. या लोणच्यासाठी आपण गुळाचा वापर करणार आहोत. तर वजनी प्रमाणात गूळ हा सहाशे ग्राम आहे. लोणचं आपल्याला झटपट बनवायचं आहे, त्यासाठी आपण इथं कुकरचा वापर करणार. तर या लिंबाच्या फोडी सुरुवातीला आपण कुकरमध्ये घालून घेऊ आणि सोबतच जो रस आहे तो देखील आपल्याला वापरायचा आहे. रस वेगळा काढायचा नाही, कारण लिंबाच्या रसामध्येच आपण याला शिजवणार आहोत. तर आता गॅसचा फ्लेम कमी आहे आणि सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर मंडळी, आजचं जे लिंबाचं लोणचं आहे ते आपण उपवासाला देखील खाऊ शकतो, कारण आपण यामध्ये खूप कमी मसाले वापरणार आहोत. पण जर तुम्हाला यामध्ये काही मसाले घालण्याची इच्छा असेल तर तुम्ही रेडीमेड मसाल्याचं पॅकेट मिळतं ते देखील यात टाकू शकतात. ॲडिशनल तुम्ही यामध्ये हिंग देखील वापरू शकतात. पण आजचं जे लोणचं आहे ते मी उपवासासाठी खास बनवत आहे, त्यामुळे मी यात एवढेच मसाले घातलेले आहेत. आता काही वेळानंतर तुम्ही बघू शकता लिंबाच्या रसामध्ये या फोडी छानपैकी शिजायला लागतात, म्हणजे अशी उकळी आपल्याला दिसायला लागते. आणि जेव्हा अशी उकळी दिसायला लागते, बबल्स दिसायला लागतात, तेव्हा आपण यामध्ये घालूया गूळ. तर गूळ हा वजनी प्रमाणामध्ये सहाशे ग्राम आहे. आपल्या लिंबाच्या फोडी या सातशे ग्राम आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकतात. आता संपूर्ण गूळ टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ हा लागलीच मिक्स होतो आणि वितळायला सुरुवात होते. आता गूळ हा संपूर्ण वितळल्यावर त्याचं असं पाणी होतं आणि या पाण्याला उकळी येणं गरजेचं आहे. संपूर्ण उकळी एकदा येऊ द्यायची. मंद आचेवर छान उकळी आल्यानंतर जे पण मसाले आपल्याला टाकायचे आहेत ते टाकायला सुरुवात करायची. आता जिरेपूड एक चमचा जिरेपूड आपण घातलेली आहे, दोन चमचे तिखट घालायचं आणि एक चमचा आपल्याला घालायचा आहे मीठ. तर मीठ हे मी सेंधव मीठ वापरत आहे, रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. आता हे सगळे मसाले यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि बस आता उकळी तर छान आलेलीच आहे, तेव्हा कुकर आपण लॉक करायचं आणि फक्त आणि फक्त दोनच शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्या झाल्यावर कुकर मी थंड करून घेतलं आणि तुम्ही बघू शकताय लिंबाचं लोणचं अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता सुरुवातीला जेव्हा हे गरम असतं तेव्हा या साली आपल्याला वातड जाणवतात, म्हणजे कडक जाणवतात, हाताने तुटत नाही. मात्र दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता हे लोणचं छान मुरलेलं आहे आणि साल अगदी सॉफ्ट झालेल्या असतात, कारण या गुळाच्या रसामध्ये या संपूर्ण भिजतात आणि आरामात हाताने ही साल तुटते. तर अशा प्रकारे ही जी साल आहे ती वातड बनत नाही, शिवाय कडवटपणा हा अजिबात लागत नाही. मुरल्यावर अगदी मस्त चटपटीत हे लोणचं लागतं.
तर साधारण दोन दिवसानंतर याचा आस्वाद आपण घ्यायचा. सुरुवातीला थोडा कडवटपणा असतोच. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही झटपट लोणच्याची रेसिपी? आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा माझ्या रेसिपी आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं. व अशा छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.